MaharashtraLokNews channel.
छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतीराव फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण. प्रभाग क्रमांक सोळा, विकासनगर, किवळे परिसरातील तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ते सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तरी तिन्ही दिवसांच्या कार्यक्रमात सहपरिवारासह उपस्थित राहावे ही विनंती. सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता महापुरुषांच्या प्रतिमेचे भव्य मिरवणूक काढण्यात आली. महापुरुषांना पुष्पमाला अर्पण माननीय बाळासाहेब तरस, नगरसेवक, बाळासाहेब गायकवाड, प्रसिद्ध उद्योजक, निलेश भाऊ तरस, अध्यक्ष शिवसेना, सचिन भाऊ दांगट पाटील, कार्यकर्ते, बापूसाहेब कातळे, अध्यक्ष राष्ट्रवादी, राजेंद्रभाऊ तरस, युवा सेना जिल्हा प्रमुख पुणे, महावीर बरलोटा, प्रसिद्ध उद्योजक, श्याम सिंधवानी, प्रसिद्ध उद्योजक, अनिल चव्हाण, प्रसिद्ध उद्योजक, तुषारभाऊ तरस, प्रसिद्ध उद्योजक, सुधीर साळुंके, भाजपा, सौ संगीता संगीताताई सुधाकर माळी, उपाध्यक्ष माळी संघ, दिलीप भाऊ दांगट, प्रसिद्ध उद्योजक. वरील मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे सदस्य अविनाश गायकवाड, सी ए अध्यक्ष, सुनील नडहिरे सर, उपाध्यक्ष, सिंधुताई धर्मपाल तंतरपाले, खजिनदार, विकास दिलीश भाऊ कड कडलक, प्रसिद्ध प्रमुख, निनाद बापूसाहेब गायकवाड, सचिव, संदीप भाऊ जांभूळकर, सहसचिव, किरण कांबळे, सहखजिनदार, सूरजभाऊ भरत गायकवाड, सहसचिव, सदस्य अभिजित सिद्धार्थ चव्हाण, मिलिंद मनोहरे, नागेश टेंभुरकर, प्रवीण अडसूळ, राहुल सवाई, किशोर ठोकळे, स्वप्नील तंतरपाळे, सुनील ननवरे, चंद्रकांत वाघमारे, चंद्रकांत शिंदे, गणेश कोटप्पा, वैभव सोनवणे, मुकुंद कांबळे. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक धर्मपाल तंतरपाले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संध्याकाळी सातला भव्य स्वरूपात महापुरुषांच्या रथमध्ये डीजेच्या तालावर नाचत गात अतिशय बाजी करत प्रचंड जनसमुंगाच्या साक्षीने शिंदे पेट्रोल पंप, विकास नगर, देहू रोड मार्केट ते ऐतिहासिक बुद्ध विहारपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक झाल्यावर सर्व नागरिकांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व नागरिकांनी दर्शन घेऊन जेवण करून निरोप घेतला.